सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. वृश्चिक रास, दिलासा आहे की अडीचकी संपली. शनी चौथा होता, मार्चमध्ये शनी पाचवा झाला, म्हणजे ढैया संपली, अडीचकी संपली. पण थोडीशी आता विशेष प्रकृतीची काळजी घ्यावी हा सल्ला मी नक्की देईन, कारण गुरु आठवा झालेला आहे. जेव्हा गुरु आठवा होतो ना तेव्हा शारीरिक व्याधींमध्ये वाढ करतो. जुने आजार उफाळून येणं, जुने बंद झालेले विकार परत उद्भवणं, अशा गोष्टी गुरु आठवा झाल्यानंतर होतात. त्यामुळं प्रकृतीची विशेष काळजी आता वृश्चिक राशीच्या लोकांनी घ्यावी हा सल्ला मी नक्की देईन. राहू चौथा झालेला आहे. राहू चौथा हा घरगुती स्वास्थ्याच्या दृष्टीनं चांगला नसतो. त्यामुळे राहू आणि गुरु या दोन्ही ग्रहांच्या गोचरीचा अभ्यास करून वृश्चिक राशीच्या लोकांनी काळजी घ्यावी हा सल्ला नक्की देईन मी. कुठली काळजी घेऊ शकता तुम्ही? तर शारीरिक क्षमता आपली कुठं कमी पडतीये का, आपण कमजोर वाटतोय का, आपल्या स्वास्थ्याच्या संदर्भात काही तक्रारी आहेत का, याचं नीट विश्लेषण करून वृश्चिक राशीनं पुढे जावं. कुठल्याही छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तर गृहसौख्याच्या बाबतीत म्हणाल तर घरगुती वाद, कारण राहू झाल्यानंतर चौथा झाल्यानंतर याला थोडीशी चालना मिळते. तुम्हाला प्रॉपर्टीच्या संदर्भात काही निर्णय घ्यायचे असतील तर राहू चौथा झाल्यानंतर विशेष काळजी घ्यावी. सर्व गोष्टी तपासूनच वास्तू विकत घेणे का विक्री करणे या गोष्टी कराव्यात हा सल्ला मी नक्की देईन. घरामध्ये एक प्रकारचा तणाव हे राहू चौथा झाल्यानंतर बघता येतो, त्यामुळे याची काळजी घेऊनच वृश्चिक राशीच्या लोकांनी पुढे जावं. दिलासा एक आहे की अडीचकी संपलेली आहे, पण गुरुचं आणि राहूचं राशांतर हे थोडंसं काळजीत टाकण्यासारखं आहे. व्यवस्थित काळजी घेतली स्वतःची, स्वतःच्या सर्व मर्यादा जाणून घेतल्या, शारीरिक गोष्टींकडे व्यवस्थित लक्ष घेतलं आणि थोडं शांत आणि संयमित जर वागलात तर या दोन्ही ग्रहांच्या गोचरीचा प्रभाव जाणवणार नाही. पण तुम्हाला आता स्वतःच्या मनाची आणि शरीराची काळजी मात्र घ्यावी लागेल हे नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.